नमस्कार मित्रांनो, राज्यातील संपूर्ण डी एड व बी एड धारक उमेदवारांसाठी या ठिकाणी खूप आनंदाची बातमी आहे आणि आनंदाचा क्षण आहे. या ठिकाणी फायनली मित्रांनो या ठिकाणी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शंभर टक्के जाहिरात येणार आहे अशी माहिती खात्रीशीर सूत्रांकडून मिळालेली आहे. पण या ठिकाणी मित्रांनो जागांची संख्या ही पंधरा हजार असेल आणि हा पहिला टप्पा असेल. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा हजार जागा भरल्या जातील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जागा भरल्या जातील अशी माहिती मिळत आहे. या ठिकाणी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात शिक्षक भरतीची जाहिरात होणार आहे. या ठिकाणी आपल्याला डिटेल माहिती पाहिजे, पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केला नसाल तर मित्रांनो खाली सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अपडेट तुम्हाला दररोज मिळत जातील. तर पहा, प्रतीक्षा संपली, पहिल्या टप्प्यात पंधरा हजार शिक्षकांची भरती होणार, उमेदवारांमध्ये उत्साह, निवडणूक आचारसंहितेपूर्वीच परीक्षा घेण्याची तयारी म्हणजे जाहिरात येण्याची तयारी आहे. मित्रांनो या ठिकाणी पहा, राज्य शासनाच्या वतीने पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात शिक्षक भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. यातून पहिल्या टप्प्यात प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये केवळ पंधरा हजार शिक्षकांचीच भरती होण्याची शक्यता आहे. गेल्या सहा महिन्यांपासून पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती प्रक्रियेचे विविध टप्पे सुरू आहेत. उमेदवारांची नोंदणी प्रक्रिया झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावलीची पोर्टलवर नोंदणी करण्याकरिता अनेकदा मुदतवाढ देण्यात आली. शासनाने सामाजिक व शैक्षणिक मागास म्हणजे एस सी बी सी संवर्गासाठी सोळा टक्के आरक्षण जाहीर केल्यामुळे या संवर्गाचा बिंदू नामावलीत समावेश करण्यासाठी सुधारित बिंदू नामावली मंजूर करून घेण्याचे बंधन शैक्षणिक संस्थांवर घालण्यात आले. त्यातच केंद्र शासनाने संवर्गांसाठी आरक्षण लागू केले. मात्र अद्याप राज्य शासनाकडून याबाबतचे आदेश काढण्यात आलेले नाहीत. हे आदेश काढण्यात आल्यानंतर पुन्हा बिंदू नामावलीत सुधारणा करावी लागणार आहे. शिक्षण विभागातून स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावली तपासणीचे काम पूर्ण झालेले आहे. आता या बिंदू नामावली राज्य शासनाच्या मागासवर्गीय कक्षाकडे तपासणीसाठी पाठविण्यात आलेल्या आहेत. मात्र या कक्षात इतर विविध शासकीय कार्यालयातील मेगा भरतीसाठीच्या बिंदू नामावली तपासणीचा तपासणीला प्राधान्य देण्यात आले आहेत. शैक्षणिक विभागांच्या बिंदू नामावली तपासणीचे काम पूर्ण होत नाही, त्यामुळे पोर्टलवर बिंदू नामावलीची नोंदणी करण्याचे काम वेगाने होण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत, अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडून समजली आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी पंचवीस हजार शिक्षकांची भरती करण्याच्या घोषणा अनेकदा केल्या आहेत. मात्र प्रत्यक्षात आता पहिल्या टप्प्यात केवळ पंधरा हजार शिक्षकांच्या जागा भरण्यात येणार आहेत.
उर्वरित जागांची भरती दुसऱ्या टप्प्यात होणार आहे. पहिल्या टप्प्यातील भरतीसाठी तीन फेब्रुवारीला जाहिरात प्रसिद्ध होणार असल्याच्या चर्चा सर्वत्र रंगू लागल्या आहेत, परंतु हे शक्य होणार नाही. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात जाहिराती काढण्यात येणार आहेत असे सूत्रांकडून समजले आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास कोणत्याही अडचणी निर्माण होणार नाहीत. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेशाचे पत्र मात्र आचारसंहितेचा कालावधी संपल्यानंतरच देण्यात येणार असल्याचेही अधि अधिकाऱ्यांकडून समजले आहे. तर मित्रांनो, अशी ही बातमी आहे आणि या बातमीनुसार जाहिरात ही पहिल्या आठवड्यात न येता फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात येईल आणि शिक्षक भरती ही दोन टप्प्यात केली जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक अशा दोन्ही मिळून पंधरा हजार जागा भरल्या जातील आणि उर्वरित जागा ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये भरल्या जातील अशी सुद्धा माहिती या ठिकाणी खात्रीशीर सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पहा, याबद्दल आपली मतं काय वाटतात, आपल्या मनात काय वाटतं, आपले विचार काय आहेत, प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत फेसबुक, व्हॉट्सअप, टेलिग्रामवरती शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, अशा संपूर्ण परिपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.